नमस्कार, मी Shobha Jagdale, आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. एक सुंदर लाघवी हसरी अभिनेत्री प्रिया मराठेची अडतीसाव्या वर्षी कर्करोगाशी झुंज अपयशी ठरली. तिला भावपूर्ण श्रद्धांजली. विश्वाच्या रंगमंचावरचे आपण क्षणभंगूर प्रवासी आहोत अशा घटना ऐकल्यावर असे वाटते. प्रत्येक श्वास एक करार आहे. आई मी येतोय हा फोनवरून ऐकलेला आवाज कधी कधी शेवटचा ठरतो. बाबा लवकर बरे व्हाल हे शब्दही हवेत विरून जातात. या अपूर्ण कथा खरंच मन हेलावून टाकणाऱ्या आहेत. आयुष्यातील अनेक प्रवासात ह्या अचानक घडणाऱ्या प्रवासाचे तिकीट कधी मिळेल, त्याचा शेवटचा थांबा कुठे असेल हे सांगणं अशक्य. ज्या अदृश्य शक्तीचे सत्य अटळ आहे, ज्याची सुरुवात जन्मासोबत होते आणि शेवट मृत्यूनंतरही होत नाही, तो म्हणजे काळ. मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य स्वीकारल्याशिवाय पर्यायच नाही हो. अलेक्झांडर the great या ग्रीस साम्राज्याच्या राजाने सैनिकांना शेवटची इच्छा सांगितली की माझ्या दोन्ही हातांना शवपेटीच्या बाहेर लटकवत ठेवा, म्हणजे लोकांना कळेल की माणूस रिकाम्या हातानेच जातो. त्याच्या संपत्तीतील हिरे, सोने, नाणी रस्त्यावर वाटायला सांगितली. ते पाहून लोकांना कळेल की अब्जाधीश माणूस सुद्धा शेवटी काहीच घेऊन जात नाही. तुमच्या संपत्तीची इमारत कितीही गगनभेदी असली तरी या प्रवासाची सुरुवात जमिनीवरूनच होते. वादळातील लाटांसारखं आपण धावतो व माणसांच्या गर्दीत हरवतो, पण जेव्हा संदेश न देता त्याच्या आगमनाची चाहूल लागत नाही तेव्हा हा भव्य खेळ क्षणार्धात संपतो आणि एका अनामिक वळणावरून घेऊन जातो. स्मशानापर्यंत सगळे सोयरे सोबतीला असतात, पण पुढचा अंधारमय प्रवास, अनोळखी रस्ते एकट्यालाच पार करावे लागतात. मित्रांनो, आयुष्य नदीसारखं आहे.
वाहणे आणि शेवटी विलीन होणे. नदीची लांबी बघण्यापेक्षा तिने किती लोकांना पाणी दिले, किती अडथळे पार केले ते बघा. एकमेकांवर प्रेम करा, मदतीचा हात द्या, माफ करा, प्रसंगी माफी मागा. पैशांमागे धावताना आनंदाच्या मागेही धावा. देवाने दिलेले हे अनमोल आयुष्य मनसोक्त जगा, कारण हृदयाची स्पंदने थांबवणारा तो दिवस कधी उगवेल याची खात्री नसते. एवढंच मला सांगायचे. धन्यवाद.